नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं शुभांगीज फूड कॉर्नरमध्ये. आज आपण ढोकळ्याची रेसिपी बघणार आहोत. ढोकळ्याची रेसिपी डिटेलमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. इथे मी मीठ, साखर आणि हळद घेतलेली आहे आणि एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे. पाव वाटी मी रवा वापरलेला आहे आणि पाऊण वाटी मी दही घातलेलं आहे. दही ही आंबट असेल तर अर्धी वाटी घातलं तरी चालेल. आता इथे बेसन आपण छान चाळून घेणार आहोत, म्हणजे त्याच्यामधल्या ज्या गुठळ्या आहेत त्या मोडल्या जातील. आणि व्यवस्थित असं बेसन चाळून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघत असाल वरती जे कण राहिलेले आहेत ते डिस्कार्ड करायचे आहेत. तर रवासुद्धा चाळून घ्यायचा आहे इथे. आणि आता जे कोरडे साहित्य आपण घेतलेलं आहे ते इथे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे एक चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर हळद घातलेली आहे. फक्त सोडा इथे नाही घालायचा आहे, बाकी सगळं साहित्य आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित कोरडं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. इथे अजिबात गोळे वगैरे काहीही होता कामा नये. हळद व्यवस्थित मिक्स केल्या गेली पाहिजे. आणि आता इथे आपण जे दही घेतलेलं आहे त्या दह्याने हे रवा आणि बेसन भिजवून घेणार आहोत. इथे आपण हे दही घालून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर आंबट दही असेल तर तुम्ही अर्धी वाटी वापरा, पण माझ्याकडे मीडियम होतं त्यामुळे मी पाऊण वाटी घातलेला आहे. आणि आता इथे एक ते दीड चमचा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आता पाणी घालणार आहोत आपण, लागेल तसं पाणी घालून याला रसरशीत असं सैलसर छान बॅटर तयार करायचं आहे आपल्याला. व्यवस्थित मिक्स करायचा आहे. ढोकळा हा पदार्थ जरी सोपा वाटला तरीही तो बरेचदा फसतो, त्यामुळे मी इथे परफेक्ट प्रमाण व्यवस्थित असं शेअर केलेलं आहे. या पद्धतीने जर तुम्ही ढोकळा केला तर तो कधीच फसत नाही, छान स्पंजी असा ढोकळा होतो. आता हे अर्ध्या तासाकरता आपल्याला झाकून ठेवायचं आहे साईडला. अर्ध्या तासानंतर मी हे करायला घेतलेलं आहे. आता इथे या स्टेजला आपल्याला ढोकळा आपण जिथे शिजवणार आहोत, स्टीमर असो, कढई असो किंवा मग एखादा पातेलं असो, ते आपल्याला पाणी घालून गॅसवरती गरम करायला ठेवायचं आहे. आणि ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचं आहे. ही पूर्वतयारी आपल्याला बॅटरमध्ये सोडा घालण्याच्या पूर्वी करून ठेवायची आहे. बॅटरमध्ये एकदा सोडा घातला तर त्या बॅटरला आपल्याला तसं सोडता येत नाही, लगेच आपण ढोकळा करायला घेऊ. आता इथे मी सोडा घालून घेतलेला आहे. सोडा घालण्याची क्लिप माझ्याकडून मिस झाली. आता इथे कढई गरम करायला ठेवलेली होती मी आणि ज्या प्लेटमध्ये मी ढोकळा बनवते त्यालासुद्धा तेल लावून ठेवून दिलेलं होतं. आता याला अजिबात हलवलं नाही मी. सोडा घातल्यानंतर लगेच बॅटर ओतलं त्या भांड्याला अजिबात हलवलेलं नाही सोडा घातल्यानंतर. वरून चिमूटभर लाल तिखट घातलं मी रंग येण्यासाठी ढोकळ्याला छान. आणि झाकण ठेवून हाय फ्लेमवरती दहा ते पंधरा मिनटं ढोकळा शिजवून घेणार आहोत. आता इथे तडक्याची तयारी करणार आहोत. इथे मी एक चमचा तीळ, जिरा, मोहरी आणि तीन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्यामधनं कट करून घेतली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे हिरवीगार अशी आणि भरपूर असा कढीपत्ता वापरलेला आहे. ही आपली तडक्याची तयारी झालेली आहे. आता पंधरा मिनिटांनंतर मी चेक करत आहे. चाकूच्या साहाय्याने चेक करून बघायचं आहे आपल्याला. तुम्ही बघत असाल चाकू क्लीन आलेला आहे, म्हणजे ढोकळा व्यवस्थित शिजलेला आहे आणि कडेने सुटलेला सुद्धा आहे. आता याला थंड करायला ठेवूया आपण साईडला, तोपर्यंत तडका तयार करून घेऊ. छान असा स्पंजी ढोकळा तयार आहे. आता पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि आपण तडका तयार करून घेऊया. अगदी वेळेवर जरी आपल्याकडे पाहुणे आले आणि आपल्याला हा ढोकळा करायचा असेल तर पाहुण्यांशी बोलता बोलतासुद्धा आपण हा ढोकळा करू शकतो. इतका सोपा आणि कमी वेळात होणारा हा ढोकळा आहे. या पद्धतीने तुम्ही जर केला तर कधी फसतसुद्धा नाही. हे प्रमाण परफेक्ट असं आहे. आता इथे मिरच्या घालून घेतलेल्या आहेत मी. थोड्याशा मिरच्या रंग बदलेपर्यंत परतून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला आता इथे अर्धा चमचा साखर घालायची आहे. अर्धा चमचा साखर आणि अर्धी वाटी पाणी घालून आपण हा तडका तयार करणार आहोत. तोपर्यंत आपला ढोकळासुद्धा व्यवस्थित थंड होईल. नंतर आपण त्याला कट करून घेऊया. आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे थोडीशी. उकळी आल्यानंतर गॅस बंद केलेला आहे मी. इकडे ढोकळा थंड झालेला आहे. आता कडेने याला चाकूच्या सहाय्याने सोडवून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा सुटलेला आहे. थंड झाल्यानंतरच हे करायचं आहे. तुम्ही गरम गरम ढोकळा कापण्याचा प्रयत्न केला तर तो व्यवस्थित कट होणार नाही, त्याच्या छान वड्या पडणार नाही. आता इथे त्याचे व्यवस्थित काप करून घेते मी. हव्या त्या आकारात तुम्ही काप करून घ्यायचे आहेत. आणि आता जो आपला तडका आहे तो वरून घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघत असाल किती छान असा स्पंजी ढोकळा तयार आहे. खूप छान अशी जाळी आलेली आहे, रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. बघत असाल तुम्ही. आता आपण तो तडका जो आपण करून ठेवलेला आहे तो इथे घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ढोकळा करून बघा तुम्ही. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघत चला.
परफेक्ट असा ढोकळा तयार आहे. मुलांना टिफिनलासुद्धा तुम्ही हा ढोकळा करून देऊ शकता. आयत्या वेळी घरात आपल्याकडे जे अव्हायलेबल साहित्य आहे त्यामध्ये तयार होणारा हा अतिशय छान असा ढोकळा आहे. मुलांनासुद्धा आवडतो आणि मुलं आवडीने खातीलसुद्धा. नक्की ट्राय करा आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.